कशा आहात सर्वजण? तर पाहू शकता, प्रगती मस्त जेवण करायला बसलेली आहे. सकाळचे आता वाजलेले आहेत 10 आणि तिला काय माहिती कशी काय भूक लागली आज एवढी फास्टमध्ये. कशी काय भूक लागली एवढी?
ते आयुर्वेदिक औषध तिला चालू आहे मग.
असं आहे का? जेवण करत नाही लवकर टायमात, नाश्ता करत नाही कधीच. आज छान मस्त अशी मेथीची भाजी बनवली, खात बसलेली आहे. लय बरं वाटलं बघून. वा, असंच जेवण बिवण करत राहायचं, खात पीत राहायचं, तब्येत बनवायची मस्त आणि छान राहायचं. सगळं किडनीचा मुतखडा वगैरे वगैरे सगळं बरं होईल फर्स्टमध्ये. तर शिव शाळेत गेलेला आहे मित्रांनो आणि आजचं क्लायमेट दाखवतो. चांगलं आहे आजचं वातावरण. आणि शिवला आता घेऊन यायला 12:30ला घेऊन यावं लागेल, पण त्याच्या आधी पाहूयात, जर शोरूमला जायची वेळ आली तर लवकर तर शोरूमला जावं लागेल, कारण आपली सुपर कार शोरूमला सोडलेली होती, जेणेकरून आपला टायरची वॉरंटीमध्ये आपण आज आठवडा झाला आहे, टायरची वॉरंटीसाठी गाडी शोरूमला पडलेली आहे. तर सर्व्हिसिंग पण सोबतच करायची होती आणि सुपर कॅरीच्या टायरचं पण द्यायचं होतं, म्हणून त्यांनी खूपच टाईम लावलेला आहे. तर मित्रांनो, आपली हळद किती छान आलेली आहे पाहू शकता आणि प्रगती थोडंसं खुरपणी करत आहे इकडे. तर आता मस्त फ्रेश वाटते प्रगतीला शेतामध्ये आल्यामुळे. आणि तिथे थोडीशी कोथिंबीर टाकली होती, कोथिंबीर पण आलेली आहे आणि हळद खूप चांगली आलेली आहे. हो, हळदीला थोडंसं औषध फवारावं लागेल, कारण हळदीचे रोपं आता काही काही थोडी पिवळी पडायला लागलेली आहेत. पाहू शकता, थोडे थोडे पिवळे पडायला लागलेले आहे आणि तशी हळद खूप फ्रेश आलेली आहे. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा हळदीला आता काय करावं लागेल, कारण हळद झालेली तर आहे खूप फ्रेश, पण काही काही पानं त्याची कीड लागायला लागलेली आहे, पिवळी पिवळी पडायला लागलेली आहे. तर कमेंट करून सांगा. त्या केळीची बाग पाहू शकता कशी आलेली आहे आणि ही बाग कशी तयार झाली तुम्हाला सांगू इच्छितो की आपण ही जी केळी आहे या केळीला च्या शेजारी खूप साऱ्या केळ्या होत्या, मोठ्या मोठ्या केळ्या होत्या, खूप मोठ्या मोठ्या केळ्या झाल्या होत्या आणि त्यातल्या सगळ्या तोडल्या, कारण इकडे सगळा वसवा होत होता आणि खूप जास्त वाढायला लागलं होतं, जंगल व्हायला लागलं होतं. म्हणून मग काय केलं, 2-3 कोपऱ्यावरच्या केळ्या ठेवल्या आणि इथं मोठी मोठी केळीची झाडं होती, सगळी तोडली पार अशी इथपर्यंत होती. आणि मग काय केलं, ते फांद्या वगैरे सगळ्या त्याच्या होत्या, जे केळी तोडलेल्या त्या सगळ्या त्या कोपऱ्याला टाकल्या आणि मस्त केळीची बाग तयार झाली तिथं बघा आता पाहू शकता. आणि आता असं वाटतंय की हे सगळी झाडं झुडपं तोडून टाकतो आणि ही केळीची जसं इथे उगवले तसं इथं उगवून मस्त केळीची बाग तयार होईल. तर कमेंट करून सांगा कसं वाटेल केळीची बाग इथे. शिव शाळेतून आता आलेला आहे. काय अभ्यास करायचा नाही, मग काय करायचंय?
अय्यो.
काय उडी मारतो रे माकडासारखी.
तू थांब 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 थांब, तू थांब.
<laughs> पाऊस बघ किती आलाय भारी, लय भारी पाऊस आला मस्त.
काय जोरात येते म्हणा. ये रे रे पावसा.
चांग पण आपण पावसाची वाट बघत होतो, फायनली पाऊस आला आहे. <laughs> त्याच्यामुळं <laughs> आता आपले हळद, त्यानंतर भुईमुग आणि कोथिंबीर, वालाच्या शेंगाचं वेल वगैरे सगळं भारी होईल.
ये जोरात ये, जोरात ये, जोरात ये, जोरात ये. आणि कोथिंबीर. चल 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 थांब.
<laughs> लय भारी पाऊस आला, एक नंबर. कसला भारी पडते. कावळा का ओरडते क्वा क्वा? हा हा पिंजरा लावलाय का? उंदीर आहे ना त्याच्यात? आहे का बघ बरं, आलाय का? चपाती कुरतडून कुरतडून कोणी खाल्ली? उंदराने खाल्ली वाटतं. होय प्रगती, उंदराने.
थोडीशी खाली, थोडीशी खाली.
आणि मग म्हणून मी काय केलं माहितीये का, हे बघ, हे जे असतं ना याला हलकं लावायचं. तू जास्त टाईट लावलं होतं, हलकं लावायचं असतं.
Show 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 show. नाही नाही.
<laughs> अरे थोडंच आहे, लय नाही, थोडं टाकलं की झालं.
बाळ्या. ए गप गप.
<laughs> अरे झालं झालं झालं, हे बघ थोडसच आहे. अरे दातानी कुठं, मी काढून देऊ का? मी काढून, थोडंच आहे रे, थोडंच आहे. औषध टाकायला एवढे नाटकं चालतात काय? पटकन टाकायचं आणि मोकळं व्हायचं. शिव दोनच ड्रॉप आहे बाळा. <laughs> पकडू का शिव, तुला पकडू का मी? पकडो रे उसको, पकडो. अरे पकडो रे उसको, पकडो. अरे पकड लिया रे, पकड लिया, पकड लिया, पकड लिया.
अरे.
झालं झालं, संपलं, फिनिश, बस फिनिश झालं. हो. <laughs> तर फ्रेंड्स, शिव होमवर्क करत बसलेला आहे आणि ॲक्च्युली हा होमवर्क नाही तर ही right letters A to J पर्यंतची टेस्ट होती 8 तारखेची, पण तो अबसेंट होता. मॅमनी इथं शेरा दिलाय, तर आता त्याला कंप्लीट करून घेतोय मी आज त्याच्याकडनं. आणि त्याच्याकडनं 18 तारीख आहे बघा. तर आज त्याच्याकडनं 1 to 10पर्यंतची टेस्ट घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी साईन केलेली आहे. तर पॅरेंटची साईन सांगितली होती, तर मी साईन केली इकडे. 4 तारखेची टेस्ट होती, तर त्याच्यामध्ये त्याला 5 चुकला होता. तरी मॅडमनी दिलेली आहे कमेंट आणि माझी पण साईन केलेली आहे. तर चला आता हे करून घ्या पूर्ण कंप्लीट.
आता मग तुम्ही करून
जेपर्यंत करायचं आहे.
O
एचपर्यंत झालं आहे.
P E F G H I I ना. ये ये ये.
<laughs> गुड. फ्रेंड्स, आता शिव बॉक्स करत आहे येलो कलरला, कारण तिकडे लिहिले होतं की ज्याचं वायने नाव स्टार्ट होते त्याला बॉक्स करायचं आहे.
केला.
हां, व्हेरी गुड.
आता मला फोन करायचं आणि असं केलं.
हां, त्याला ते कशामुळे त्याचं एक्सने चालू होत होतं झायलो फोन, म्हणून त्याला टिक मार्क केला राईट.
आणि हेलो पण.
हां, याला पण एक्सरेला. व्हेरी गुड, छान अभ्यास झाला आहे. मित्रांनो, आपण फायनली आता इकडे शोरूमला आलेलो आहे मारुती सुझुकीच्या. आपण जिकडे कॅरी गाडी सोडली होती, तर फायनली आपले टायर वगैरे रिप्लेस होऊन आलेले आहेत आणि पूर्ण पैसे आपल्याला लागलेले नाही आहेत, फक्त आपल्याला 65% भरावे लागले, कारण आपले टायर घासलेले होते. त्यांनी ते पैसे आपल्याला भरण्यासाठी सांगितले आणि बाकीचे 35% त्यांनी स्वतः कवर करून आपल्याला नवीन टायर दिलेले आहे. तर अशा पद्धतीने ट्रस्ट गो ही 5 इयरची वॉरंटी आहे मित्रांनो याला. जे मागचे दोन टायर आहेत ते चांगले आहेत, चांगल्या कंडिशनमध्ये, त्याच्यामुळे हे रिप्लेस नाही केलेले. फक्त फ्रंटचे दोन रिप्लेस केलेत, कारण फ्रंटचे दोन्हीच्या पण तारा निघालेल्या होत्या. आणि आता स्टेपनीचं टायर बघूयात आपण आहे का, तर इथं दिसत नाही आहे आतमध्ये, पण बघूयात आता त्यांना विचारून कुठे आहेत. आपण आता पाहूयात आतून सर्व्हिसिंग केल्याच्या नंतर कशी वाटते गाडी. वाव, स्वच्छ वगैरे केलेली आहे. आणि हा आपला आधीचा टायर जो की रिप्लेस होऊन नाही आलेला, जास्त घासलेला आहे, त्यामुळे त्यांनी वॉरंटीमध्ये क्लेम नाही केला. तारा तर खूप डेंजर निघाल्यात, पण हे वॉरंटीमध्ये क्लेम केला असता, पण जे हे घासायला नव्हतं पाहिजे जास्त, हे जास्त गेल्या उघडल्यामुळं त्यांनी वॉरंटीमध्ये दिलं नाही. ठीक आहे, हरकत नाही. वगैरे बांधलेली आहे आणि आता थेट निघालेलो आहे नवीन टायर वगैरे टाकून घरी. आणि शिवाजीराजे पहा कसे मस्त खेळत बसलेत. काय खेळता?
पैसे.
पैसे. हे लयच भारी बांधलं रे, डोक्याचं लयच भारी बांधलं, मस्त, लय भारी वाटते. दुबई दुबई रिटर्न आल्यासारखं वाटते. <laughs> तर चला छानपैकी आता घरी जाऊ.
चमक चमक मारले फक्त ऑइल.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे देवा, ह्यांनी तर सगळं CNG संपून टाकलेलं आहे. आपल्याला तर परत CNG टाकावं लागेल. बरं झालं आपण पेट्रोल तरी टाकून घेतलं होतं त्या दिवशी, नाही तर आता टेन्शन आलं असं. तर चलो, फायनली आपण आता निघालेलो आहे घरी. बाय नाही, आता CNG टाकून मग घरी जाऊन बाय करू. तर फायनली आपण आता CNG भरलेला आहे आणि शिव बघतोय. शिव, खाली नाही उतरला तू? खाली उतरायचं असते. हां, ठीक आहे, thank you. मित्रांनो, पाहू शकता शिवची बॉडी झालेली आहे अचानक मध्ये आणि शिवनी लय मोठं प्रोटीन खाल्लेलं आहे. कोणत्या प्रकारचं प्रोटीन खाल्ले ते पण तुम्हाला सांगतो मी. मला कमेंट करा, मग मी तुम्हाला नक्की सांगतो कोणत्या प्रकारचं प्रोटीन खाल्लंय. शिव, तुझी बॉडी दाखव ना कशी झाली अचानक मध्ये. तसं नाही रे, <laughs> अशी दाखव, अशी. हा, दाखव. वा, बघा किती छान बॉडी झाली. आणि खाली हात घे आणि बघा कसे खांदे, शोल्डर बिल्डर कसे मस्त झालेत बघा शिवचे. पाहू शकता तुम्ही, खूप चांगली तब्येत झाली शिवची. पैलवान झालाय पैलवान अचानक मध्ये.
मी सांगू काय तुम्हाला तरी?
सलमान खान झालाय होय. लय भारी, लय भारी. तर फायनली मित्रांनो, आपण घरी पोचलेलो आहे आणि आपली सुपर कॅरी खाली लावलेली आहे. शांत बस रे. आणि त्याच्यामधली गाडी काढायची राहिली आपली अजून आणि टाकी चढवायची राहिली. तर थोड्या वेळाने आपण ते करणार आहोत. आता थोडंसं आराम करावं म्हटलं, थोडंसं बसावं 5 मिनटं, मग जेवण वगैरे करायचं आहे आणि मग नंतर गाडी खाली उतरून टाकी परत गाडीवर चढवायची.